तर ही उरूस आहे. आता सगळ्यांना श्री स्वामी समर्थ करतो आणि आपल्या व्हिडिओला चालू करतो. तर विषय होता की उरूस होता, तर समशुद्दीन बाबांचा उरूस होता, त्याच्यामुळे आम्ही उरूसमध्ये गेलेलो. तर सम्या तिथं लेकराला पिडायला लागला होता. तर बघा पिडायला काय ऐका तुम्ही काय म्हणते त्याला.
ए मेरा भाई बिठा दे यार, 200 ले, 200 में उसको बिठा दे.
मैं नहीं बाबा,
इसको बिठाने का है, ये बच्चा है ना वो तो रोएगा.
मग काय त्याचं पिडून झालं की त्यानं हात मिळवला, मग चला आगली वार आएंगे. मग काय बसलो ब्रेक डान्समध्ये. आता ब्रेक डान्सच्या उरूसमध्ये आलं, ब्रेक डान्समध्ये नाही बसलो मग विषयच नव्हता. मग काय थोडं चिल करायचं म्हणून बसलो ब्रेक डान्समध्ये. काय ते बाबा काय लवकर चालूच करा, काय बघत बघत वेळ झाला तरी काय चालूच करायचं नावच घेणार गेला. मग काय बसलो थोडा वेळ, मग काय बघत बघत थोडी मजा बिजा दिलं काय घेतल्या सगळ्या धिंगाणा. म्हणलं जरा व्ह्यू घ्यावा इकडला तिकडला. तर बाबा उरूस टॉप भरला होता त्याच्या बाबा, रातपाळणी वगैरे म्हणजे एकदम नाही का टॉपचा विषय आहे धाराशिवचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं की म्हणजे हा आहे समशुद्दीन बाबांचा उरूस, जो की प्रत्येक वर्षी भरतो आणि गच्च भरतो. आम्ही लास्टच्या दिवशी गेलेलो तरी पण तर एवढी गर्दी होती की भयानक, म्हणजे रातपाळणी वगैरे सगळंच एन्जॉयफुल होता. तर काय मग थोडंसं बसायला चालू होतं, त्याच्यामुळे लवकर चालू केलं नव्हतं भावानी, कारण सीट भरल्याशिवाय तर काय लवकर चालू केला नव्हता. मग काय हो का कसं आहे भाऊ, विषय हार्ड आहे हो, बघू शकता हो का हो का. मग काय थोडंसं आमच्याकडं थोडं तिकडं, मग काय झालं चालू. मग काय भावानं केला ब्रेक डान्स चालू. तर भई असला धिंगाणा होता की बस विचारता सोय ना. तरी माझ्या मोबाईलला चार्जिंग कमी होती, त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओ नाही घेतला. भई एका अक्षरशः एका लेडीजनं उलट्या केल्या माहिती आहे, एवढा भयानक फिरवत होता. कालवा ऐका फक्त माझा. असला चिरकत होतो ना भाई, अक्षरशः फक्त गळा बसायचा राहिला होता फक्त. मग काय असला फुल धिंगाणा केला ना बघा फक्त, कसलो गर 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 फिरत होतं की एक मी काय म्हणतो, अक्षरशः एका लेडीजनं उलट्या केल्या त्या खाली उतरल्यानंतर, असला भयानक झटके देत होतो. मग काय असं कंटिन्यू करत थोडेसे मग चार्जिंग कमी राहिल्यामुळं मग काय सोडला विषय. मग काय चालूच होतं तरी पण चालूच धिंगाणा. मग काय घेतलं सम्याला, उतरलो खाली बाबा. मग काय निघालो आम्ही दर्ग्याकडे. दर्ग्याकडे जायचं म्हणून असा काही विषय नव्हता, पण चला म्हणलं आता फिरू सगळीकडंच. मग काय ते दर्गा आहे काही, कधी आलात तर 100% काय विषय नाही बघा. गर्दी बघा, लास्टच्या दिवशी आलतो बरं का मी. लास्टच्या दिवशी येऊन असला व्ह्यू होता ना, मग विचार करा फर्स्ट डेला काय विषय असेल. तरी सगळ्यात टॉपचे साऊंड आणले होते, एवढी की भारी विचारता सोय नाही.
उरूस असतो ना, त्याच्यामुळं DJ बीजे फुल दणका. त्याचे DJचे थोडे शॉर्ट घेतलेले आहेत मी, ते पण अपलोड करणारच आहे, काय विषय नाही. पण भाई दर्जाचं आहे धाराशिव म्हणजे की सर्व धर्म समभाव. इथं प्रत्येक धर्माचे लोक येतात, जातीभेद हा शॉर्टच नाही. हो, रात पाळणा बघून घ्या. हो भाई, डान्स ब्रेक डान्स भाई विषयच नाही, लय खात्र्या होत्या ना. हा विषय म्हणजे असा होता की पवारसाहेब पण होते आमच्यासोबत, मी पवारसाहेब आणि सम्या होतो. मी आणि सम्याच बसलो ब्रेक डान्समध्ये. पवारसाहेब थोडं फॅमिलीसोबत असल्यामुळे तिघासोबत बसले नाहीत. नंतर आल्यानंतर मला म्हणले की रात पाळण्यात बसू आपण. भाई म्हणलं मला नाही राहायचं, <laughs> मला जगायचं, म्हणलं तुम्ही बसा. मग काय ती दोघंच बसले होते. भाई असला डेंजर झोन होता ना ती आकर्षक की पापण्या म्हणजे असं नाही का बघूनच माणसाची पातळ व्हावी, असला भयानक सीन होता. गार गार फिरवत होता उगा नुसता रातपाळणा. मी रातपाळण्याचा जास्त शॉट घेतलेला आहे, बघू शकता हो का. हे स्लो चालू आहे बरं काय, फास्ट नाही. आता फास्ट करते बघा हो का, झाला बघा हळूहळू फास्ट बघा फक्त. असला भारी होता ना हो का, झाला फास्ट. ही स्पीड भावांनो हो का, कसे आहेत ते डब्बे, लाख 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 हलायला लागले होते उगा असे, बघून माणूसच मारावाच एखादा, असला भयानक फिरवत होता. हे दोघंच बसले, मला मागं लागलेले, मी काय नको म्हणलं बाई तुम्ही दोघंच बसा, मला काय माझी काय कॅपॅसिटी नाही अजून सहन करायची, कारण ब्रेक डान्समध्ये बसलो होतो त्याच्यामुळं व्हिडिओ पण घेता आला नाही. तरी मी थोडे थोडे शॉर्ट घेतले, त्याच्यामुळं व्हिडिओ पूर्ण बघा, काय विषय नाही. तर बघू शकता बघा रातपाळणा म्हणजे असं भरपूर काय होतं, विमान होतं, अजून ते ड्रॅगन होता, ते थोडे थोडे शॉर्ट घेतलेले, जास्त नाही घेतले कारण मोबाईलला चार्जिंग नसल्यामुळे जास्त व्हिडिओ घेता आला नाही मला. आणि आमचं अचानक ठरलेलं जायचं की बाबा आज उरूसला जायचं आहे आणि शेवटचा दिवस होता म्हणून ठीक आहे म्हणलं जाऊ. मग अचानकच झालं व्हिडिओ, अचानकच टाकावा म्हणलं. आता आपल्याला माहीत झालं तर आपल्या पब्लिकला पण माहीत झालंच पाहिजे की धाराशिव एकदम टॉपचा विषय असतो, तो म्हणजे शमशुद्दीन बाबांचा उरूस. बाई जत्रा म्हणजे की विषयच नाही, विषय हरड आहे. असं गार गार फिरतंय बघा ते रातपाळणा, त्याचा व्ह्यू बघण्यासारखाच होता हो. बघू शकता हो का कसला फास्ट. ही स्पीड एवढी स्लो वाटत असेल तुम्हाला, पण स्पीड स्लो नाही बरं का मित्रांनो. तुम्ही जर बसत असाल तर तुमची कॅपॅसिटी असेल, तुम्हाला सहनशीलता जास्त असेल तर बसा तुम्ही, कारण ती काय म्हणतात ना, कमजोर दिलवाले ना बैठे तो भी अच्छा आहे. मग काय थोडा व्ह्यू आपला बी घेतला, म्हणलं आता रात पाळण्यासोबत आपला दिसलं पाहिजे. भाई हात फाटायचेच कामं राहिले होते फक्त तिथं हो का. ती डब्बे बघा ना, ती कशी अशी गर गर फिरवत होते की भाई विषयच नाही. असला भयानक होता ना की विषय टॉपचाच होता. आणि हेच व्ह्यू मला एवढा आवडला ना, त्याच्यामुळे हेच व्हिडिओ घेतला मी जास्त, की टेक बाकीचे घेतलेच थोडेफार, जास्त नाही घेतले, त्याच्यामुळे ही बाई विषयच नव्हता, कारण ती बघूनच माणसाची फाटत होती बसल्यावर. बघा विचार करा की तुम्हीच. मग काय घेतला थोडाफार व्हिडिओ, तर व्हिडिओ बघा फक्त पुढे तुम्ही माझ्या कशी इथे पवारसाहेब येतात आमच्यासोबत नंतर फॅमिलीला सोडून लगेच. हो का बघू शकता हो का, ते डबे बघा ना कसे बाहेर निघाले.
विचार करा स्पीड काय असेल, कॅमेऱ्यात काय एवढं दिसलं नाही पण. मग आता काय स्लो केला भावानं, मग थोडं झूम करून घेतलं मी पण. बघू शकता हो का. मग काय थोडंसं हो का ड्रॅगन वगैरे ते बघा सीन कसं आहे ते अचानक बाहेर हो का. ते बघा किती वरी चालला आहे ड्रॅगन, तिथं जर बसणं मुश्किलच होतं, विषयच नव्हता. मग काय बसलो थोडा थोडा व्ह्यू घेतला इकडला तिकडला, गर्दी एकदम विषय. मग रात पाळणा थांबला. मग काय आमचे मेंबर येले होते खाली हो का. ती मॅडम कसं धिंगाणा चालू ते मॅडम ते याला खाली हो म्हणायला लागल्यात, तरी भाऊ तिथंच थांबला आहे त्या मॅडमला भांडत हो का. सम्या आला, सम्या आला की हो का पवारसाहेब बी आला. मी तिकडंच त्या मॅडमच्या त्या भांडणाकडेच बघत होतो हो का. ती पोरगं त्याला काय म्हणत होतं काय माहिती त्यांना. मग मग भाऊ आले आपले, विषय टॉपचा केला. मग काय हो का ऐका.
मारायला लागलो होतो बाबा.
तर पवारसाहेब काय म्हणत होते की आम्हाला उडी मारायची त्यांना खाली. मग सम्या म्हणायला लागले की उडी मारा. मग काय पवारसाहेबांना थोडं या म्हणलं जरा पुढे पुढे घेतला त्यांना. मग काय पवारसाहेब पवारच आहेत म्हणलं, पॉवर is Pawar, विषय संपला. म्हणलं काय पवारसाहेबाचा नाद नाही करून चालत. मग काय पवारसाहेब आले सोबत, मग पवारसाहेबाला घेतला. तर पवारसाहेब सम्याची एकाच गाईड की सम्याची फाडली पवारसाहेबांना, सगळी फाडली. सम्या अक्षरशः रडकुंडी आला होता म्हणून सम्या सांगत होता मला, कारण मी बसलो नव्हतो, आपली कॅपॅसिटी नव्हती. मग काय उरूसमध्येच फिरायला लागलो, फिरायला चला म्हणलं आता. मग काय पवारसाहेबाला, मग पवारसाहेब म्हणले आता आम्ही जातो, कारण उशीर झाला होता खूप. काय पवारसाहेबाला म्हणलं थोडं बोला आपल्या पब्लिकला सांगा. तर पवारसाहेब काय म्हणतात तुम्हीच ऐका. हो.
तुम्हाला विचार करतो, टेन्शन घेऊ नका.
पवार is power. गरीब नाही, विषय नाही. 5 एकर नाही. साहेबाला सोडलं आणि तिथून निघालो आम्ही आमच्या दिशेनं. काय मग निघालो, मग विषयच नव्हता. मग काय म्हणलं आता व्हिडिओ नंतर, पुढचा व्हिडिओ नंतर टाकणार आहे, नंतर बाहेर जाणारच आहे, तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येणारच आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं की आपल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि भेटू नंतर. विषय टॉपचा आहे बहीण. सगळ्याला श्री स्वामी समर्थ, सर्वधर्म समभाव. तर बघा सम्याचा पवारसाहेबाचा व्हिडिओ बघा, पाळण्यात बसलेला शेवटचा. बाई विषयच नाही हो, ती व्ह्यू असला खतरनाक होता ना. बॅक साईडला बघा तुम्ही, पूर्ण अख्खं धाराशिव दिसत होतं तिथं वर. मग विचार करा त्याची हाईट काय असेल. तर भावानो चला सगळ्यांना जय हिंद, जय महाराष्ट्र, सर्व धर्म समभाव, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. चला आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या इन्स्टा अकाउंटला पण फॉलो करायला विसरू नका. चला जय हिंद, जय महाराष्ट्र आणि श्री स्वामी समर्थ. चला बाय.